गर्दी बघा, गर्दी बघा किती आहे. लय गर्दी. तर हे गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशात तुम्ही? I hope बरेच असाल. आणि आता आम्ही निघलो केदारनाथ दर्शनाला आणि खरं भरपूर उशीर झाला, कारण वाजलं 12:30 आणि झोपलो तर नाही अखेरात वेळ, कारण 11:30ला आलो, एक घंटा झोप भेटली आणि आता निघलो दर्शनाला, कारण गाडी पण आले, तर पटापट जाऊ लागतो. तर गाईज, बघू शकता तुम्ही, सगळे तयार झाल्यात. ताई तर एकदम हिरोईन झाले. इकडं बघ, माझी बायको आहे दररोज असं तिथं चाललंय बघ.
मुद्दाम.
हे काय या स्टाईल आहे कधी?
ए, टाळा लावला का तू?
हा नाही, काका लावला या काय. तू पण तयार झाले, मला माहित पण नाही तयार झाले म्हणून.
पुढे घालणार.
ते झालं. काहीच पूर्ण जाम, पूर्ण म्हणजे पूर्ण जाम. इकडे बघा, हे गाड्या आहे, गाड्या आहे, गाड्या. तर काही गाडी लावा अर्धा घंटा झाला तरी गाडी पार्किंग नाही भेटत. आम्ही आलो इथे 1:30 वाजता आलोय, रात्री 1:30 वाजता आंघोळ बिंघोळ करून आलोय आणि गाडी लावा बघा ना इकडे गाड्यांचं बघा काय चाललंय. सगळा जाम आहे पूर्ण, जागाच नाही कुठे. गाईच जवळजवळ 2:30 वाजायला आले, कारण पार्किंग भेटलीच नाही. मग गाडी काढली त्यांनी, आता तो गेला ना, तर येणार होता तो पण. बघू जर खाली पार्किंग भेटली तर येईल तो. चालतंय भरपूर आहे बघा.
50 रुपये.
तर गाईच बसलो आता गौरीकुंडला जायला इथून. केला काय सगळे? आप किधर से हो? मैं हम भी मुंबई से हैं. और तर गाईज आलो आम्ही जवळजवळ 2-3 2-2.5 किलोमीटर आलो. चल ग ना. ज्योती बघा कशी डायरेक्ट तिकडूनच रेनकोट घेतले आता, डायरेक्ट तयार होऊन. चल, ही ज्योती बघा फुल तयारी करून आले. हा चल पटापट पटापट. सगळा डुप्लिकेट घेतले, ओरिजिनल आपलं उचलून नेतील ना तुला कुणी. हा तर सगळा डुप्लिकेट घेतले ना, ना ओरिजिनल समजून घ्यायचा सगळा. हे बघ बघताय सगळे, बघता मग. हा हा.
ऊपर से आ रहे.
तर गाईज, भरपूर चाललो आहे. कॅफेटी कपले बघू आता. तर गाईज, भरपूर चाललो. हे बघ, अजून चालतात. 3:45 झाले. जवळजवळ 3:45 वाजायला आल्या. 1:30 वाजता निघलेलो घरातून. तर काहीच 5 वाजले, 5 वाजले, अजून आई तर चालतोय. हे बघा, ज्योती पुढे गेले. हे ज्योती बाई, बाई, हे तयारी केले बघ. अरे कोणी सोना वाटेल तिला न्यायची लुटीन, तुला माहिती आहे काय? केदारनाथला चालले तुझी. चल. ते काही वाट लागली इच्छा इथंच. अजून नंतर कसं व्हायचं काका?
हा.
बघला ना, तुम्हाला बोललो ना काले फसवतील.
नक्कीच.
हा.
आणि आपण जरा कसं आहे, त्या त्या गोष्टीमध्ये आपण थोडासा काही गोष्टी सतर्क राहतो म्हणून वाचतोय.
शिकायला पाहिजे. हो, शिकायला पाहिजे काही गोष्टी.
हा, कारण हो, हे लोक देवाच्या नावाने लूट करतायत, हे आपल्याला शिकायला पाहिजे.
मग
ओके.
चला, हे बघ थांबल्या.
सचिन कुठे?
सचिन येतो. सचिन अजून इथे झाली जादू. चालेल काय? हो ताई, चालेल का? झोपली वाटतं ताईला.
हाय.
झोपली. चालेल ना? हा, मग एवढे चालले आता, थोडं चालायचं राहिले. चला आता चालत. गाईज, 5:15 वाजले, अजून इकडे आहे. हे बघा, अजून चालतोय. गाईज बघा, इकडे चाललंय, बघू शकता तुम्ही. दोन दोन मिनिटाला येतात. हे बघ, किती वरती आल्या. हे भाई, रामबाड़ा, रामबाड़ा का किधर है? यही चढ़ा है क्या? हाँ, हे भाई, थकले बघ. हे बघ माझी राणी लक्ष्मीबाई बघ. गाईज, आपला चाय आया, भाई साहब ने चाय दिया. ए ए आजी, ए आजी, आजी गे, आजी गे, आजी गे, ए आजी.
कुठं भेटेल तुला?
काला चहा नाही.
तुझी चहा प्याव ना पण मस्त थांब ना.
किती रुपयाला बिस्किट आहे?
तर माहित ना किती रुपयाला असेल तो घ्या मुखाच. अजून थांब ना. ग्लो ग्लो सगळा व्हिडिओ काढासाठी ना, फोटो काढासाठी सगळा घेतलं नाही. थंडी बघ कापते बाबा बाबा बाबा. पैनो बरं पैनो ना नाही बोलताय.
गाव कल्याणच का कुठले?
डोंबिवली, मेनगाव डोंबिवली.
डोंबिवली, हा टिटवाळा डोंबिवली.
हा.
टिटवाळा डोंबिवली ना.
हा, कल्याण डोंबिवली. तर काही निघतो पुढच्या प्रवासाला, भरपूर उशीर झाला आणि ग्लोव्ह घालतो कारण थंडी आहे बघ. ए दादा, आमची हा एक आमचा एक फोटो काढ नाही इथं पटकन.
केदारनाथ.
होय ना, इकडे फोटो काढ ना खाली. तर गाईस, थंडी एवढी लागते ना बेहिशोब. आणि आपल्याला जळगावचे दादा भेटल्यात. तर मस्त त्यांनी पूर्ण केलं ना. मी पण आता सगळं घालतो माझा, काढतो. हे बघा, ग्लोव्ज काढले, जॅकेट आहे माझा, ग्लोव्ज आहेत, हे बघ ग्लोव्ज आहेत, टोपी आहे, घालतो पटापट. बघू शकता चाललं तर घोडे सगळे बघ सामान घेऊन चालल्यात आणि मी ग्लोव्ज घातले आता कारण थंडी भरपूर आहे. हा ना, मी दाखवू शकत कारण ग्लोव्हजचे मुलं काय करता नाहीत, हातात घेत ना, हात घेता नाहीत. मी चाललंय. ए घोडा घोडा करने काय, कैसा घोडा? अरे क्या है ना, देना यार, कैसा घोड़ा? ए घोड़ा करने काय देता है क्या? चला. ए कैसा घोड़ा दे, चल हमको एक एक घोड़ा. तीन बैठा है का? तुम्ही बघू शकता, हे बघा हिमालया, हिमालया डोंगर कसा बघा पूर्ण बर्फाचा. तर गाईच फायनली आम्ही घोडे घेतले खच्चर आणि बघू शकता हे बघा, कारण नाही चालवत आहेत ही ज्योती. हे बघा, ही बघा ज्योती दिसते का? आणि घेतलं, काय करणार, चालायला हालत खराब होते बाबा, नाही चालता येणार त्याच्यामुळे. हे बघा, हा त्याच्यामुळे नाही इलाजाने घेतले आम्ही खच्चर. आणि हे बघ हेलिकॉप्टर, हे बघ ज्योती. बर्फ बघा बर्फ, ये क्या बर्फ बर्फ गिरा रे. ए ठंडी लग रहा है रे इधर ही बहुत. <laughs> बाबा काही खरंच बर्फ खूप पडते, थंडी बघा, हे बघ बर्फ आहे. चला.
गाईज, नजारा बघा, बघण्यासारखा आहे. आणि जुना रस्ता आहे तो, आता या बाजूला झालाय कट करून. गाईच, नजारा नजारा सांगू शकत नाही आपण खरंच. काय स्वर्ग बोलतात ते आज मला समजलं. गाईज, ए गाइस, ये कौन आया ये? ए कहाँ क्या है तुम लोग?
हम महाराष्ट्र से हैं.
महाराष्ट्र से क्या? हा गाईज, हा आलो जाऊन, दर्शन पण झालं आमचं. ओ काकू, ओ काकू, बघा काका.
भरपूर ना.
तर गाईस, आम्हाला सगळे सोडून दिले. ही माझी बहीण ना मी सर्व दोघंच राहिलो. काय करू सांगा, सगळी गेली पुढे ना आम्ही कुठं आता बघ कुठे आलो.
आम्ही चालून थकलो.
हे बघा बाबा, ज्यांनाच बघा स्वर्ग बोलतात, स्वर्ग त्याला ये स्वर्ग. हे बघा, मोक्ष केदारनाथ धाम की जय. तर गाईज, एवढी गर्दी आहे ना, एवढी बेहिशोब गर्दी आहे. कुठपासून लाईन लागली, जवळ 2 किलोमीटर लाईन लागले. ही बघा, भरपूर गर्दी आहे. पण क्लायमॅक्स एक नंबर आहे का? तर समोर दिसतो बघा अक्षय पर्वत, आपला हिमालय पर्वत हा बघा. तर गाईज, अच्छा, किधर से आप? किधर से आए? अरे, आए किधर से आप?
अरे, हमारे तो बहुत आयन महोबा जिला.
किधर? बघा, किती लांबून लांबून येतात लोक दर्शनाला. आणि लाईन बघा कुठे लावली आणि बेहिशोब लाईन लावली ते.
वो उनका अलग ही है, 2000.
गाईज, हालत खराब आहे, हालत खराब आहे, हालत खराब आहे. हे बघा, पिट्टूमध्ये आणली बघा बाबीला पिट्टू. तर गाईज, बघा, तुम्ही बघू शकता स्वर्ग. हे बघा स्वर्ग आहे खरंच. जय महाकाल, जय. मी येतोय बघा, मी येतो ज्योतीला बघू पटकन येतो बाई.
तर काही लाईन नंबर लावले आणि आता ट्रॅक्टरला बघा.
आपली लोक कुठे आहेत?
हा.
आपली लोक कुठे आहेत?
आहेत, इकडे इकडे आहेत ना. ज्योती लागली मेकअप जायची वाटतं नंबर येत आता, कारण एक एक किलोमीटर लाईन आहे, 1 किलोमीटर परफेक्ट, जास्त कमी नाही. एवढी लाईन आहे ना का अशी गेले बघा, अशी गेले, अशी गेले, परत इकडे निघले ना, अशी गेले, परत अशी गेले मंदिराजवळ. तो मंदिर बघा तिकडे, एवढे लांब मंदिर आहे म्हणून. आणि काही भरपूर लांब आहे, तर लावून लाईन लावून हेच कल्याणचे भेटले आपल्याला भाऊ. चला ना, मी घेतला आता परोठा, कारण लाईन बघा का, लाईन भरपूर आहे, वेळ लागेल भरपूर. ना घेतो नाश्ता करून तोपर्यंत.
ओम वरुणदेवता आवाहनं पूजनं तथा च श्री ओंकार देवता आवाहनं पूजनं।
तर गाईज, गर्दी बघू शकता तुम्ही, बेहिशोब गर्दी आहे, बेहिशोब म्हणजे बेहिशोब, बेहिशोब गर्दी आहे. तर गाईज, झाला आमचं दर्शन आणि जस्ट निघातो आता आम्ही, जातो भीमशिला, पाय पडतो आणि निघतो. तर 12 वाजल्यात आणि उशीर पण भरपूर झालाय, बघू शकता तुम्ही. आणि दर्शन एवढं झाला ना, अक्षर डोळ्यातून पाणी आला. हा, हे बघा फोटो फोटो. हो काकू, झाला का दर्शन? हो काकू, झाला दर्शन? मस्त. कसं वाटलं? हे बघ, आम्ही पण घेतला, खूप सुंदर घेतला आणि खूप भारी वाटलं. काकू, आम्हाला मांडी बसून या ना हेलिकॉप्टरमध्ये. हा, केला केला, चांगला झाला ना. बाबा बर्फानी. गर्दी बघा, गर्दी बघा किती आहे, बेहिशोब गर्दी. तर गाईज, हीच ती भीमशिला. 2013ला जेव्हा जेव्हा म्हणजे इथे प्रकोप झाला आणि सगळं वाहून गेलं, तेव्हा हीच भीमशिला आली आणि मंदिराचं रक्षण केलं. दम भरपूर दम लागलाय आणि बघू शकता तुम्ही भीमशिला. बोला ज्योती, ज्योती उभी राहा, ज्योती उभी राहा, उभी उभी राहा. भीमशिला गाईज,
बोला ना, ही आहे भीम.
गाईज किती गर्दी आहे बघा. लाईन अभिषेकचं पाणी.
पवित्र छेदन अब ध्यान दें, पवित्र छेदन गुफानां पूर्व पूर्व दिशि आसादयामि ततः पवित्र छेदनार्थं कुशे
अक्षरशः ताई लढाला त्या लढाला नाही थांब थांब म्हणा सचिनचा फोन होता.
रडली.
गाईच मग सौराष्ट्र सोमनाथ जय श्री मल्लिकार्जुन उज्ज्वल महाकरम सगळ्यात ना.
काढ ना प्लीज, काढ ना, दर्शन झालंय ना.
चला चला बाबा, झाला ना मनासारखा झाला ना तुमच्या.
दे ना लावून मला जरा.
चला आता आमच्या ताईसांच्या मनासारखा झाला म्हणून मला पण खूप आनंद झाला आणि माझा पण दर्शन झाला, त्याच्या जास्त आनंद झाला. ए बॅग रेली आपली घेता
क्या मजा आहे ना.
तुला मी घालती बघायला गेलो. चल चल जाऊ चल. तर काहीच दर्शन तर एक नंबर झाला, एक नंबर म्हणजे खरंच स्वर्गाने चालतो. आता निघतो उतरायला जातो खाली, कारण उशीर भरपूर झाला आणि 1 वाजला. आता बघतो किती वेळ लागतो जायला, कारण सकाळी सकाळी आलतो ना मी ना. ज्योतीचं माझी फेमस झाले पूर्ण महाराष्ट्र आनबान शान ज्योती Dhruva Thakur. कारण का माझे नऊवारी होती ना, नऊवारी नेसली ना लुगडा, म्हणून डायरेक्ट ओळखी तिला ना. तुम्हाला अजून दाखवतो भैरव बाबा दाखवतो इथून. हे बाबा भैरव बाबाचं दर्शन घ्यायचं असेल तर इथूनच घ्या. मला पण जायचं होतं भैरव बाबाचं दर्शन घ्यायला, पण नाही होणार कारण भरपूर उंच आहे. नाही आता जाणार मी, कारण थकलोय पण भरपूर. आणि निघतो आता इथून मी. काहीच बघा लाईन कुठपर्यंत आले बघा, जवळ 2-3 किलोमीटर लाईन जास्त, 3 किलोमीटर. आमचे भाग्य चांगले होते ना म्हणून आम्हाला दर्शन भेटला. खरंच बाबांनी दर्शन द्यायचं होतं आम्हाला, म्हणून आम्हाला दिला दर्शन. तर काहीच क्लायमेट चेंज झाला बघा, कसं वातावरण लागत चेंज झालंय बघा, एक नंबर. आता ही ज्योती चालले, एक नंबर, खरंच एक नंबर. हा बघू शकता तुम्ही. तर काहीच तेव्हा हेलिकॉप्टर झाला, हा एक हेलिकॉप्टर आला. आणि जुना रोड बघा केदारनाथ जायचा, वॉकचा चालत यायचो. पण इथे इथे 2013 जेव्हा पूर आला ना महापूर, तेव्हा हे बघा हा रस्ता कचला सगळा, म्हणून आता ह्यो नवीन रोड हा तयार केलाय. हा जुना रस्ता, हे बघा हेलिकॉप्टर आला. तर काही जाताना काही घेतले ना मी. आता बघा इथे आम्ही घोडा पॉईंट आलो. त्याचा रेट आहे 2300 रुपये. आता 1200 1000 रुपये द्यायला तयार आहेत, पण ते उतरताना लय भीती वाटते म्हणून घोडा नाही करायचा. आता जातो आम्ही चालत. हे बघा मस्त उतरतो आम्ही. शॉर्टकट आहे शॉर्टकट.
ही ज्योती पण येतं. जमला तुला शॉर्टकट? झाशी राणी.
जमला, जमला.
जमला ना? टेन टेन आणि वर रामबाडा. एकदा रामबाड्यावर गेलो गेलो आम्ही. काय शॉर्टकट आहे, शॉर्टकट समोर बघ ग. अरे बाबा, नाही, बरोबर चल. बर्फावर चालल्या हा खरंच. तर गाईज, ही बघा ताई आमची. हिने सगळ्यांना फसवले बाई हिने. हा, ते चालल्यान गावड्यावर ना, आम्ही चाललो चालत, कारण आम्ही आता जाणार बर्फावर. हे बघ बर्फ. जायचं काय? हा, तर हे बघ बर्फ. फोटोवर असे रेनकोट घेतल्यान. जायचं तुला? जा तुझा करता फोटो. Guys, किती बर्फ आहे बघा. हानू का या का डगर भरले. भीमशिलापेक्षा मोठी डगर आहे पाहिजे. अरे आजीबाई गेली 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 गेली. पकडा, पकड पकड करा करे. तर गाईज, भाऊने आपली व्हिडिओ काढली रील्स आणि खूप एन्जॉय केला. आज थंडी झाले. Thank you. कुठून आले तुम्ही?
महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर म्हणजे आपलेच आहेत, शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला ए, आता आले तुम्ही? अरे बापरे, हे आता निघले ते भाऊ आता जरा.
वो आला मैं.
कसं बनवतात बघा. आणि आम्हाला 2.5 घंटे झाले अजून उतरायला.
वो आला मैं मम्मी.
अर्धा उतरलाय, अजून 1.5 घंटा उतरू म्हणजे आम्ही कसं पण पण आरामात चाललो, काही काय गडबड नाही करत ना, शॉर्टकटमध्ये उतरतो. बघा, हे हेलिकॉप्टर इथे इथं फिरताना. ह, ह. तर गाईज, घेतला शॉर्टकट. हे बघा, सगळा शॉर्टकट. तो लॉंग कट हवा तिकडून असा. आता इथून डायरेक्ट शॉर्टकट घेतला. तर खूप मोठा शॉर्टकट आहे हा. बघा ना, इकडून असं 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 डायरेक्ट इकडून गेलो डायरेक्ट तिकडे खाली. गाईज, डेंजर शॉर्टकट होता. ओय माय गॉड, हे बघा. ओ my God, अरे अरे. बघू शकता काहीच. ही ज्योती गेली ना. भरपूर शॉर्टकट आहे. दमलो भरपूर.
6 किलोमीटर, 7 किलोमीटर आलो. अजून 13 किलोमीटर, 13 नाही, 15 किलोमीटर जायचं आहे. जाऊ पटापट, 2 घंट्यात करू कंप्लीट. तर गाईज, अजून 9 किलोमीटर चालायचं आहे, 9 किलोमीटर जायचं आहे. आणि तुम्हाला समोरचा दृश्य दाखवतो. हे बघा, ही गर्दी बघा, हे बघा, ही चढाई बघा, हे डोंगर बघा, सगळा इथं अद्भुत आहे. चला. हे, हे, चल चल ज्योती, ही ज्योती बसली, चल. तर गाईज, ही बघा रामबाडाची चढाई आहे, ही पूर्ण चढण आहे. आम्ही आता इकडून आलो, तिकडून आलो आणि उतरतो आता. तर गाईज, बघू शकता तुम्ही, बघा अजून एवढा ट्रॅक बाकी आहे. इथे जायचं, इथे इथे जायचं अजून. ही ज्योती चालले सगळे. आम्ही सगळे शॉर्टकटच मारले, मग इथपर्यंत तरी आलो ना. ते बा तिकडून ट्रॅक तिकडून चालू आहे ना, आम्ही शॉर्टकटने आलो सगळं. जंगल चट्ट्या गौरीकुंड अजून 9 किलोमीटर आहे ना. भिंबली हे बघा. हा.
शिवाय.
गाईज, बघू शकता तुम्ही. ना आज काय पूर्ण थकलो, पूर्ण म्हणजे पूर्ण ना. बघा तुम्ही, चाललंय सगळे. आणि तिथे जायचं आहे. कसं मस्त आंघोळ करतात. हा भागीरथी. हा बघा. तर काही झोपलेलो थोडा आणि बघा थकलो. अजून तिकडे जायचं आहे, इकडे जायचं आहे. आणि आता आलो नंतर इकडे बघा. तर काहीच काहीच बोलू शकत नाही. हा, काहीच बोलू शकत नाही. बोलतील ते माझे पाय आणि अंग बोलले रात्री गेले दोन तीन पेन किलर 2 तारीख खरी एकदम डायरेक्ट. नाही बाई, हे भाऊ पण भेटले आपले. अरे यार, दादरचे भेटले.
शंभो.
तर काही 6 घंटे झाले, अजून चालतो बघा. हा, नाही नाही घेतलं. तर बघा, अजून जायचं आहे. तर बघा, इथे नाश्ता आहे. एक नंबर इथं पण. ही बघ खाई, डायरेक्ट डायरेक्ट खाई ना. मी अजून 2 किलोमीटर जायचं अजून. 7 वाजले ना, हालत खराब.
ऐक ना, आता पाऊस तिकडे होता ना, मग मी सगळं ते पॅक केलेलं आणि <laughs> मोबाईलच्या बॅगेमध्ये.
नको नको झालं नाही का? ही बघ लाईन कुठपर्यंत, खाली टॅक्सीसाठी लाईन. अरे तर गाईज, बघू शकता तुम्ही लाईन. तर गाईज, आताच उतरलो आणि सीतापूर पार्किंग लावलो. आपली गाडी इथे आहे. गाडी येताना ना अवतार तर वाट लागले. ती बघ सीतापूर पार्किंग बघा.
यो गया थोड़ी अरे उना में चाय माँ थोड़ी आराम से
तर गाईज,
हाँ.
वो उसमें थोड़ा भी
आराम से, आराम से. तेरा हाथ पे नहीं लगना मांगता, वैसा करो, बाकी काही कुछ भी करो.
हाँ.
यहाँ भी है बताओ.
नहीं नहीं, हाँ, एस पड़े.
हैं, ये ना थोड़ा ही हरा इधर
हाँ.
क्या चलना थोड़ा ये ना टूट जाएगा ये।
हाँ.
ये तो खतरनाक है पप्पू जी। एक ताला कल थोड़ा
हे बघ, ज्योती ज्योती, हे बघ.
ये तुम्हें ऐसे पकड़ इधर के लिए, इधर के लिए करना है।
अभी खोलेगा, अभी खोलेगा, अभी खोलेगा, अभी खोलेगा. तर गाईज, रात्रीचे 12 वाजल्यात, आता आलो, भरपूर उशीर झाला. आणि बघितलं तर काकाकडे चावी राहिलेली, मग दिली त्यांच्याकडे दिली, ते रेले वरती केदारनाथला वस्तीला. मी बघली तर माझ्याकडे चावी नाही आहे. त्यांच्याकडे दुसरी मास्टर की पण नाही ना. तर त्यांना सांगितलं टाळा तोडा, उद्या टाळा आणून देईन मी तुम्हाला नवीन. काय असेल ते बघू उद्याच्या उद्या, पण आता टाळा तोडायला सांगितलं, टाळा तोडतात ते. अरे कैसा रे? हां, नाही बा, जेवतो आता थोडा, जेवून घेतो पटकन.
आता गाडी लॉक केलं.
असे पॅन्ट जो थोडा.
हा आला काय तिथे नाही गरम काय अंग तेरा.
गरम हो गया बहुत ज्यादा.
हा कट कर.
हाँ.
हा, जरा मारून विकासने दोनच फटक्याने तोडला असेल ना विकास? दोनच फटक्याने तोडला आतापर्यंत. तर काहीच एवढंच ब्लॉग एंड करतो. आणि खरंच नवीन असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि गोडशाची कमेंट्स करा. मला आताच मला फोन आणला की बोलतो वरती केदारनाथला भरपूर पाऊस पडले. आपली जवळजवळ आपली 50 लोकं वरती थांबलेत पण त्याच्यामुळे माझा टाला पण फोडायला लागला, तोडला यांनी का ते काकाकडे चावी राहिली म्हणून. आणि एवढं थांबतो कारण झोप पण भरपूर आहे. Good night, bye.